बांगलादेशात मागील काही काळात घडलेल्या वेगवान घडामोडीनंतर बांगलादेशाच्या प्रधानमंत्री शेख हसीना वाजेद यांनी गेल्या 5 ऑगस्टला प्रधानमंत्रीपदाचा राजीनामा दिला. बांगलादेशात बांगलादेश मुक्तीसंग्रामात भाग घेतलेल्या मुक्तियोद्ध्यांच्या वारसांना 30% आरक्षण दिले गेले होते. या आरक्षणाच्या आडून शेख हसीना आपल्या समर्थकांना प्रशासनात सामावून घेत आहे असा आरोप करून आणि त्याच मानसिकतेतून विद्यार्थी संघटनांनी आरक्षणाविरोधात आंदोलन सुरू केले. आंदोलनाने एवढे उग्र रूप धारण केले की सरकारला आरक्षण कोटा रद्द करण्याचा निर्णय घ्यावा लागला. आरक्षण मागे घेतल्यावरही आंदोलन थांबले नाही तर अजून उग्र झाले, कारण तोपर्यंत हे विद्यार्थी आंदोलन न राहता सरकारविरोधी आंदोलन झाले होते. विद्यार्थी आंदोलनाच्या आडून सरकारच्या विरोधकांनी या आंदोलनात शिरकाव केला आणि आरक्षणाच्या विरोधात सुरू झालेले आंदोलन शेख हसीना वाजेद यांच्या सरकारचा बळी घेणारे आंदोलन ठरले. शेख हसीना या उदारमतवादी नेत्या आणि भारताचा मित्र म्हणून ओळखल्या जातात. 5 वेळा प्रधानमंत्री पदाची शपथ घेणाऱ्या शेख हसीना यांच्या धोरणांनी मागील काही काळात बांगलादेशाला प्रगतीच्या मार्गावर आणले होते. बांगलादेशातील अल्पसंख्याकांच्या हक्काचे संरक्षण करण्याचे काम शेख हसीना यांच्या सरकारने केले होते. शेख हसीना या बांगलादेशाच्या संस्थापक शेख मुजीबुर रहमान यांच्या पुत्री आहेत. रहमान यांनी 1971 साली तत्कालीन भारतीय प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांची मदत घेऊन बांगलादेशाला पाकिस्तानी अत्याचारापासून मुक्ती मिळवून दिली होती. हसीना यांच्या राजीनाम्यानंतर मित्र देश असलेल्या भारताविरोधी घोषणा आणि बांगलादेशातल्या अल्पसंख्याकांवर तीव्र प्रकारचे हल्ले होत आहेत. स्थानिक हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन या अल्पसंख्याक नागरिकांची मालमत्ता लुटणे, स्त्रियांवर बलात्कार करणे असे अत्याचार बांगलादेशात सुरू आहेत. ह्या सर्व घटनाक्रम बघितल्यास विद्यार्थी आंदोलनाआडून धर्मांध प्रवृत्तीच्या लोकांनी धर्मनिरपेक्ष सरकारविरुद्ध केलेला कट असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. आरक्षण विरोधी आंदोलनाने समाजातल्या या कट्टर कुप्रवृत्तीच्या निमित्त मिळाले आणि त्यांनी अल्पसंख्याक नागरिकांविरोधात मोर्चा उघडला. हसीना यांच्या पदत्यागानंतर सेनेने बांगलादेशात अंतरिम सरकार स्थापन करून जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ, नोबेल पारितोषिक विजेते मोहम्मद युनुस यांना प्रधानमंत्री बनवले आहे. मोहम्मद युनुस हे बांगलादेशात चिघळलेली परिस्थिती कशा प्रकारे हाताळतात हे येत्या काळात दिसेलच. बांगलादेश हा भारताचा शेजारी असून महत्त्वाचा व्यापारी सहकारी सुद्धा आहे. बांगलादेशातल्या घडामोडीचा भारतावर थेट परिणाम होतो, म्हणून भारत सरकार तेथील परिस्थितीवर बारीक नजर ठेवते. हिंसाचाराचे समर्थन कोणीच करू शकत नाही, पण जे बांगलादेशात घडलं ते चांगलं की वाईट, आपले याबद्दल काय मत आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.